एपिसोड 11. गीता विविध तात्विक प्रणालींचे मिलनस्थळ आहे. नमस्कार मित्रांनो, मी Shrikant Soman. आपल्या सुंदर पृथ्वी ग्रहावरील या अद्भुत जीवन प्रवासात मी तुमचा सहप्रवासी आहे. आपण आधुनिक जगासाठी गीतेचा पुनर्शोध या विषयावर चर्चा करत आहोत. ही चर्चा श्री अरबिंदो यांच्या एसेज ऑन गीता या महाग्रंथावर आधारित आहे. चला, आपण आपली मागील चर्चा पुढे चालू ठेवूया. मुख्य मुद्दे: अद्वैतवाद (मोनिझम), मायावाद (मायावाडा), विशिष्टाद्वैतवाद (क्वालिफाईड मोनिझम), सांख्य (सांख्या) आणि वैष्णव धर्म (वैष्णवाथीझम) यांसारख्या तत्त्वज्ञानाच्या विविध शाखा. गीतेची वैश्विक सर्वसमावेशकता. गीता वादविवाद किंवा वितंडवादाचे साधन नाही. गीता आध्यात्मिक सत्य समजून घेण्यासाठी आहे. गीता विविध तात्विक प्रणालींचे मिलनस्थळ आहे. गीता तत्त्वज्ञानाच्या विविध शाखांना कसे जुळवते ते पाहूया. अद्वैतवाद. गीतेचा विचार शुद्ध आणि केवळ अद्वैतवाद नाही. तरीही गीता एका अविनाशी, शुद्ध आणि शाश्वत आत्मनमध्ये सर्व वैश्विक अस्तित्वाचा पाया पाहते. म्हणून ती अद्वैतवादाचा समावेश करते, पण त्याच्यापुरती मर्यादित नाही. मायावाद. गीता मायावादाच्या सिद्धांताला, म्हणजे हे जग एक भ्रम आहे, समर्थन देत नाही. तरीही ती प्रकृतीच्या तीन गुणांच्या सात्विक, राजसिक आणि तामसिक मायेबद्दल बोलते, जी या सृष्टीत सर्वव्यापी आहे. म्हणून ती मायावादाचा समावेश करते, पण त्याच्यापुरती मर्यादित नाही. विशिष्ट अद्वैतवाद. गीता विशिष्ट अद्वैतवादालाही समर्थन देत नाही. तरीही ती एका परमतत्वात त्याची शाश्वत सर्वोच्च प्रकृती ठेवते, जी जीवाच्या रूपात प्रकट होते. आध्यात्मिक जाणीवेची सर्वोच्च अवस्था म्हणून गीता या जगातच दिव्य चेतनेत राहण्यावर भर देते. ती ऐहिक अस्तित्वाचे विसर्जन करण्यावर जोर देत नाही. सांख्य. गीता केवळ एक्सक्लुझिव्हली सांख्य तत्त्वज्ञानाचे समर्थन करत नाही. तरीही ती पुरुष आणि प्रकृती या दुहेरी तत्वाच्या सांख्य तत्त्वज्ञानानुसार या सृष्टीचे स्पष्टीकरण देते. वैष्णव ईश्वरवाद. गीता वैष्णव ईश्वरवादी नाही. तरीही ती आपल्याला कृष्णाला सादर करते, जो पुराणांनुसार विष्णूचा अवतार आहे. कृष्णाला सर्वोच्च देवता मानले जाते. एकीकडे गीता कृष्ण आणि संबंधरहित ब्रह्म यांच्यात कोणताही मूलभूत फरक मानत नाही.
दुसरीकडे गीता कृष्णाला सर्व जीवांचा स्वामी आणि विश्वाचा मालक घोषित करते. तो सर्व प्राण्यांचा मित्रही आहे. त्याचवेळी तो सर्वोच्च ब्रह्मापेक्षा कमी नाही. दुसऱ्या शब्दांत, कृष्ण संबंधरहित, रिलेशनलेस ब्रह्म असतानाही या प्रकट जगाशी त्याचे संबंध आहेत. गीतेची जागतिक सर्वसमावेशकता. गीतेचे आध्यात्मिक संश्लेषण पूर्वीच्या उपनिषदांसारखे आहे. ते आध्यात्मिक आणि बौद्धिक दोन्ही आहे. ती कोणत्याही प्रकारच्या कठोर निर्धाराला टाळते. यामुळे गीतेच्या मुख्य वैशिष्ट्याशी म्हणजे तिच्या जागतिक सर्वसमावेशकतेशी तडजोड होत नाही. गीता तात्विक संघर्षासाठीचे शस्त्र नाही. गीतेवरील वादग्रस्त टीकाकारांनी तिला इतर वेदांती प्रामाण्यांना वगळून तीन सर्वोच्च वेदांती प्रामाण्यांपैकी एक म्हणून स्थापित केले. त्यांनी सोयीनुसार आणि योग्यतेनुसार तिला इतर विचारधारा आणि प्रणालींविरुद्ध हल्ला आणि संरक्षणाचे शस्त्र बनवण्याचा प्रयत्न केला. गीतेचे उद्दिष्ट याच्या नेमके विरुद्ध आहे. गीता तात्विक संघर्षासाठीचे शस्त्र नाही. गीता आध्यात्मिक सत्य जाणण्यासाठी आहे. गीता आध्यात्मिक सत्य आणि अनुभवाच्या संपूर्ण जगासाठी उघडणारे प्रवेशद्वार आहे. गीतेची दृष्टी त्या सर्वोच्च सत्याच्या सर्व क्षेत्रांना सामावून घेते ज्याकडे वेगवेगळ्या तत्त्वज्ञानांनी वेगळ्या पद्धतीने पाहिले आहे. दुसऱ्या शब्दांत, जरी गीता सत्याचे रेखाटन करत असली तरी ती आपली दृष्टी मर्यादित ठेवण्यासाठी खंड करत नाही किंवा भिंती आणि कुंपण तयार करत नाही.